रस्सा सांगितलाय ताईने, ग्रेव्ही म्हणून स्नेहाने आज मस्तपैकी ग्रेव्ही सुद्धा बनवलेली आहे. आता कोथिंबीर टाकते स्नेहा. संध्याकाळची ऑर्डर पण कंप्लीट झालेली आहे. संध्याकाळची म्हणजे रात्रीची. आता आता जी तुम्ही बघताय ना, स्नेहा चिंबोरी मसाला भरते. mutton paya, mutton paya ना आज मस्तपैकी शिजवली स्नेहाने.
एकदम जास्त शिजवले, कारण खाताना कसं आता माहिती नाही मला मला माहिती की हंड्रेड पर्सेंट.
नाही तर हड्डी तुटली पाहिजे असं असतं.
आणि पाया कसं एजेड लोकांना जास्त आवडतं असं मला वाटतं पर्सनली, कारण त्यांना माहिती हेल्थ न्यूट्रिशन खूप असतात म्हणून जास्त खातात. तर
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवस झाले, म्हणजे खूप दिवसानंतर तुम्हाला आज आम्ही, जसं तुम्हाला माहिती आहे, Sneha's homely food आपण स्टार्ट केलेलं आहे.
हो,
फक्त एवढाच फरक का आपण मध्ये ना तुमच्यासोबत आम्ही ऑर्डर्स ज्या काही आम्ही घ्यायचो ना घ्यायचो ना ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करत नव्हतो.
तर त्याचा रिझन हा होता की आपण मधी खूप सारे असे फूड ब्लॉग एक म्हणजे कंटिन्युअसली टाकलेले आहेत. तर त्याच्यानंतर काय झालं, खूप लोकांचे म्हणजे आपले यूट्यूब फॅमिलीचे कमेंट यायचे, त्याच्यात हेटर्स पण असायचे की तुम्ही नेहमी एकच ब्लॉग टाकताय, बोर झालाय बोर झालाय बोर झालाय.
हो, हा
तर आम्ही थोडा कंटेंट चेंज करायचा प्रयत्न केला.
बरोबर.
पण आता परत असं झालं की आपली जी यूट्यूब फॅमिली जेन्युइन फॅमिली आहे ते आपल्याला कमेंट करतात की दादा आधीचे व्हिडिओ बघायला आवडायचे आम्हाला फूड ब्लॉग, तर तू तसं कर म्हणजे ऑर्डरवाले. तर आम्ही विचार केला
आणि खूप जण असं पण विचारायचे का तुम्ही आता जेवणाची ऑर्डर घेत नाही का? तर तुम्हाला माहिती असेल, घेतो आम्ही, पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही व्हिडिओ शूट नाही करत आणि लिमिटेड घेतो.
लिमिटेड घेतो आणि
तर आता आम्ही ना आज दोन ऑर्डर घेतलेले आहेत. एक Sionची आहे अमृताताई आणि एक vashi गावातली आहे आता, ती संध्याकाळी द्यायची आहे.
हो, आणि एक वाशीचे दादा.
तर दुपारच्या ऑर्डरमध्ये काय काय आहे ते तुम्हाला सर्वात पहिले दाखवतो. तर हे बघा, आजच्या ऑर्डरमध्ये अमृताताई ताईंना दोन प्लेट चिंबोरी मसाला सांगितलेला आहे. आणि हे बघा चिंबोरी बघा पूर्ण सर्व अंड्यानी भरलेले आहेत.
आणि आणि बघा किती एक्स्ट्रा अंडे पण निघाले. ताई जेव्हा पण ऑर्डर करते ना त्यांना एकदम बेस्ट मिळते ना, कारण आपण कधी पण हा पण ते एक्स्ट्रा बोलतात की हे अंडे वगैरे जास्त असतात मग त्याच्यात.
हा, बेस्ट तर सर्वांनाच मिळते फॅट. हा, आणि आता हे तुम्हाला छोटे छोटे वाटत असतील, याला आम्ही पेंदा बोलतोय. बघा हे छोटे का वाटतात माहिती आहे का, कारण ताईने वरचा शेल करायला सांगितलेला आहे आणि शेल आहे बघा त्याच्यातला इथे आहे सर्व.
हो, क्लीन कर.
तर आता दोन प्लेट चिंबोरी मसाला सांगितलेला आहे मस्तपैकी आणि एक किलो mutton curry सांगितलेली आहे, याच्यामध्ये रस्सा सांगितलेला आहे.
mutton curry
आणि इथे तुम्ही बोंबील बघताय आणि याच्यामध्ये तुम्ही बघताय माय ऑल टाइम फेवरेट कालवं मोठी मार्केटमध्ये आज भेटली म्हणून माझ्यासाठी आणि स्नेहासाठी बोंबील.
हे आपल्यासाठी बोंबील. तर चला सर्वात आधी ना आपण हे चिंबोऱ्यांचा मसाला रेडी करूया, मग आपण मटण स्टार्ट करूया.
तर इथे आता चिंबोरी मसाला बनवणार आहे दोन प्लेट आणि इथे mutton curry. तर बघा सर्वात पहिले वाटण टाकलेलं आहे.
चिंबोरी मसाला जो बेस आहे तो आपण टाकलेला, कारण यानेच मसाला बनतो सर्व.
हा ओके.
तर बघा आता आपण चिंबोरी मसाल्यासाठी मसाला आपण ॲड केला आहे, वाटण म्हणजे. तर आता आपण भरपूर चांगलं शिजून घेणार आहोत. आणि हल्ली मला एक तुम्हाला म्हणजे सांगायचं आहे, काय होतं माहिती आहे का, आपल्या यूट्यूब चॅनलवरती ना खूप हेट कमेंट्स बघायला मिळतात. आम्हाला नाही माहीत की का ते करतात, कारण आपण बघा काहीच असं फालतूगिरी करत नाही व्हिडिओमध्ये, तरी पण आपल्याला खूप हेट कमेंट्स येत आहेत. तर आम्हाला वाटते की आपण वाटते एकदम परफेक्ट काम करतोय, त्याच्यामुळे ते हेटर जसं वाढले ना की हंड्रेड पर्सेंट आपली प्रगती चांगली याच्यावरती आहे आणि चांगली होणार. तर काय नाही, दुसरं काय नाही बोलणार, ते काही कमेंट्स येतच राहणार, आपण काही फरक नाही पडत. आणि सॉरी, आता आपण कसं करतो माहिती आहे का, आपल्याला खूप आपली यूट्यूब फॅमिली कमेंट्स वगैरे तर आम्ही लवकर रिप्लाय नाही देऊ शकत, तर आम्ही खूप बिझी असतो, तुम्हाला पण माहिती आहे. तर पण आम्ही प्रत्येकाचे कमेंट्स रीड करतो, जेवढं शक्य होतं तेव्हा आपण हात पण देत असतो, देतो ना.
हम्म. आता पुण्याची सिरीज आपण स्टार्ट केली होती, म्हणजे प्रसाद दादाच्या आपण गावी गेलो होतो तेव्हा भरपूर कमेंट्सचे रिप्लाय द्यायचे राहिले होते.
हो, दादांसाठी खरंच खूप सुंदर सुंदर छान छान कमेंट्स आले, बाबांसाठी आले, आम्हाला खूप छान वाटला. आणि दादांनी पण प्रत्येकाचे कमेंट रीड केलेले आहेत.
हा.
दादांनी सगळ्यांना thank you बोलले की मनापासून धन्यवाद, तुम्ही एवढं जरा प्रेम दिला दादांना.
हो.
तर दादा पण कसं खूप बिझी असतात, आता रिप्लाय प्रत्येकाला जर आपण द्यायला गेलो तर खूप टाइम होता, आम्ही द्यायचे पहिले, पण आता खूप कामात आहोत, तर तुम्ही समजून घ्या प्लीज.
हम्म.
तुम्हाला वाटेल की रिप्लाय नाही देत ना.
महाशिवरात्रीच्या दिवशी दादाने आपल्याला फोन करून सांगितलं.
फोन केलेला. हो
आणि हे बघा आता आपला चिंबोरी मसाल्यामध्ये स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकते. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती हळद, म्हणजे तुम्हाला ना आमच्याकडनं जर कॉन्टॅक्ट करायचं ना आमच्याकडं, तर तुम्हाला घरगुती हळद पण मिळेल आणि घरगुती मसालासुद्धा मिळेल.
हो
तर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि स्नेहा लजीज घरगुती हळद जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून हे दोन्ही पण मसाले पण आणि हळद पण आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय.
हो.
आणखी तुम्हाला माहिती आहे या मसाल्याची काय खासियत काय स्नेहा, सांग एकदा बोल.
बघा आता तुम्ही बघितलं असेल, फक्त स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकला आणि आपली हळद टाकली, दुसरा कोणताही मसाला ॲड नाही होणार, तरी याची जी टेस्ट आहे इतकी सुंदर असते ना की तुम्ही जेव्हा एकदा टेस्ट करणार तर तुम्हाला कळणार, म्हणून बोलते एकदा ऑर्डर करून बघा.
हा हा. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यांना आता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा इथे आता mutton curry बनवायला घेते स्नेहा. अख्खे मसाले आणि कांदा टाकलेले आहे. आणि बघा मसाला तयार झाल्यावरती स्नेहाने भरलेल्या अंड्यानी चिंबोरे टाकलेले आहे ते बघा, शिंगरे, त्याला फॅट्स बोलतात ना स्नेहा?
हो, इथे अंडा बोलतात ना पण फ्लाक.
हा. आणि एकदम चांगल्या प्रकारे आता मसाल्यांमध्ये आपल्याला चिंबोऱ्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. लीची आली.
आणि मी मटनची रेसिपी खूप वेळा दाखवलेली आहे, तर तुम्ही ते बनवू शकता जर तुम्हाला बघायची असेल.
चॅनल चेकआउट करा, तुम्हाला मटनची रेसिपी सुद्धा मिळेल.
हां, आणि क्रॅबची पण रेसिपी दाखवली ना आपण.
खूप अशा वेगवेगळ्या प्रकारचे बनवले. हां, चिंबोरी मसाल्याची पण रेसिपी दाखवलेली आहे. तर हे बघा फायनली चिंबोरी मसाला पण झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघताय mutton curry, रस्सा सांगितला आहे ताईने ग्रेव्ही, म्हणून स्नेहाने आज मस्तपैकी ग्रेव्हीसुद्धा बनवलेली आहे. तर फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे, मस्तपैकी डब्यामध्ये टाकलेले आहे. आणि आता कोथिंबीर टाकते स्नेहा. तर आता we फास्टवाला पण आलाय आणि ताईची ऑर्डर आपण अशी पॅक करूया. मस्त ना, बाऊल पण घेतलाय बघा, याच्यामध्ये भाकरी याच्यामध्ये ठेवली, कांदा लसूण याच्यामध्ये टाकते, हा कांदा आणि लिंबू.
बाऊल कुठे सर? याच्या ते बघ कांदा लस कांदा आणि लिंबू, कांदा लिंबू. <laughs>
हे बघा असा बाऊल आहे. तर ताईने बाऊल सुद्धा आपल्याकडनं ऑर्डर केलाय. आणि याच्यामध्ये दीड किलो एक किलो हळद आहे ही आणि दीड किलो मसाला. तर we फास्टवाला खाली आले तर चला पटापट त्याला देतो मी, नंतर जेवायला बसूया ना.
हम्म.
तर आता ऑर्डर देऊन आलोय आणि बघा स्नेहा इथे खास कालवा मसाला बनवते आणि इथे बोंबील.
बोंबील.
तर आता आम्ही जेवायला घेतलं या सर्वांनी जेवायला. बघा किती सुंदर डिश बनवली स्नेहाने, बघा किती भारी, एकच नंबर कालवं. खूप दिवसानंतर असला मोठा कालवा भेटतोय बघा. आता यावेळेस ना सीझन जरा कमी आलाय कालवांचा.
हा ना,
हा हम्म
डायरेक्टली
अप्रतिम. तर आता सहा वाजून दहा झालेले संध्याकाळचे. सानू पण स्कूलमधनं आले आणि लगेच रेडी झाली, तिने चाय पिलाय आणि बिस्किट खालाय आणि लगेच ट्युशनला निघाली. नाही सानू जायचं पण. आणि स्नेहा किचनमध्ये ऑर्डर रेडी करते. तर आता संध्याकाळच्या ऑर्डरमध्ये आहे आपल्याला चिंबोरी मसाला एक, मटन हाफ आणि mutton paya. तर mutton paya बनवते. मला फक्त मार्केटमधनं मटन आणायचं आहे आणि चिंबोरी तर ऑलरेडी आपण आणलेली आहे, साफ पण करायची आहे. तर चला सर्वात पहिले सानूला सोडून येते आम्ही ट्युशनमध्ये. तर सानूला ट्युशनमध्ये सोडून आल्यावरती बघा चिंबोरी मस्तपैकी साफ केलेली आहे मी, अंड्याने भरलेली चिंबोरी बघा. आणि आता इथे काही चिंबोरी मसाला बनवतेस का? तर आता स्नेहा चिंबोरी मसाला बनवते, हे बघा. आणि तिकडे काय झालेलं आहे, Mutton paya.
mutton paya.
आणि त्याचबरोबर अर्धा किलो मटन सुद्धा सांगितलेलं आहे. तर फायनली बघा संध्याकाळची ऑर्डर पण कंप्लीट झालेली आहे. संध्याकाळची म्हणजे रात्रीची. आता ही चिंबोरी मसाला भरते स्नेहा, ही चिंबोरी मसाला भरते स्नेहा. आता जे तुम्ही बघताय ना स्नेहा चिंबोरी मसाला भरते.
आज चिंबोऱ्या एक नंबर ना स्नेहा, एकदम भरलेल्या.
हो, भरलेल्या मस्त एकदम.
कशा होत्या खाल्यास?
मी खाल्ले नाही पण दिसले ना मला, मीच बनवले ना.
हा
मला कसं असते माहिती का, बनवून बनवून मन भरते, बघून बघून असं आहे ते, म्हणून माझी इच्छा नाही राहत.
हा. आणि खूप जणांना माहीत पण असेल आणि माहीत पण नसेल, आम्ही एवढ्या ऑर्डर कंप्लीट करतोय. एवढ्या ऑर्डर कंप्लीट केल्यावरती माहिती आहे का, कदाचित एकदम क्वचित आम्ही खाला तर नॉनव्हेज खातो, नाही तर डाल भात खातो ना स्नेहा.
हो, बरं असं
<laughs> कारण मध्ये आपण गेल्या महिन्यात किती ना ऑर्डर सगळ्यांना नॉनव्हेज द्यायचो आणि खायचो डाल भात व्हेज.
खायचं म्हणजे मन हे होते ना आपलं ते बनवून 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 बनवून.
हा. आणि बघा इथे मटन आहे,
थांबा, चम्मच वॉश कर.
मटन मध्ये करी सांगितलेली.
कधीच बनवली आहे ना मस्तपैकी.
हा. आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते. mutton paya, mutton paya ना आज मस्तपैकी शिजवले स्नेहाने.
एकदम जास्त शिजवले, कारण खाताना कसं आता माहिती नाही मला, मला माहिती की हंड्रेड पर्सेंट.
नाही तर हड्डी तुटली पाहिजे असं असतं.
आणि पाया कसं एजेड लोकांना जास्त आवडतं असं मला वाटतं पर्सनली, कारण त्यांना माहिती हेल्थ न्यूट्रिशन खूप असतात म्हणून जास्त खातात.
हा.
तर कसं खाताना ते तुटलं पाहिजे मला असं वाटलं, त्या जास्त शिजवलं त्याच्यातला टेस्ट ना येते.
हा. आणि जेव्हा ती हड्डी तुटते आणि खातो ना तेव्हा एकदम टेस्ट भारी लागते ते.
चला घ्या झाकण.
तर फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर चला आता बेलापूरला दादाला द्यायला जाऊया. तोपर्यंत स्नेहाला काम बघा, पसारा बघा.
झाकण कुठे आहे?
झाकणं आहेत ना, झाकणा. तर आता सानूला ट्युशन मधनं घेतले आपण, आता बेलापूरला जाणार आहोत. सानू ऑर्डर द्यायची आहे दादाची. नीट बसा, खाली टिफिन आहे. हाय दादा, कसं ही ऑर्डर तुमची.
मस्त, एकदम मस्त. कसे? अरे thank you.
आणि लास्ट टाइम तुम्ही मागितलं, कशी टेस्ट होती, फीडबॅक काय बोललात?
एकदम मस्त, मजा आला खाऊन, सगळं काही चांगलं होतं. आपलं मटन एकदम, mutton curry तर आपली एकदम मस्त होती.
आवडलं ना? चांगलं ते.
मम्मीनी तर परत मागवली त्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा.
मसाला तर अजून भारी होता त्याच्यात तर.
Thank you, thank you so much.
<chuckles>
मग आता इकडे कुठे कामाला असतं का बेलापूरला?
नाही नाही नाही, इथं मी ऍक्च्युली असाच आलेलो मित्रासोबत, मग त्याच्यामुळे घेऊनच जातोय बोललो मग.
मग अच्छा अच्छा. तर विचार केला का डायरेक्ट घेऊन जातो म्हणून. Okay, thank you, thank you so much.
ठीक आहे, चलो, thank you.
चल दादा, चला.
हो, भेटू.
आईस्क्रीम खाते सानू, चॉकलेट. तर आता दादाला आपण ऑर्डर दिली आणि जाता जाता स्नेहाने आईस्क्रीम सांगितली होती नॅचरलमधनं. तर अं, कोणकोणती घेतली सानू आपण? ब्लूबेरी आणि मँगो घेतले आईस्क्रीम. जायचं घरी? आता आपण अ, घरी आहोत. आता स्नेहाने काय कुकरवरती ठेवलंय, जेवण ठेवलंय, भात.
हा झाला सर्व आता झालेलं आहे.
आणि आता आम्ही थोड्या वेळात जेवणार आहोत. आणि आता आपण ब्लॉगला एंड करतोय, पण ब्लॉगला एंड करता करता आता मध्ये तुम्हाला माहिती आहे एक दादा आहे, म्हणजे ब्लाइंड आहेत दादा आणि ताई, अ, प्रमोद दा प्रमोद पाटील, प्रमोद पाटील आणि पूनम पाटील.
हो, प्रमोद पाटील. हां,
तर त्यांना ना त्यांचा बेबी आहे, तर बेबी पण काहीतरी त्यांचं ते ऑपरेशन
ट्रीटमेंट चालू आहे. सेवन्टी पर्सेंट आपला चांगला सा- म्हणजे ट्रीटमेंट झालेला आहे, थर्टी पर्सेंट राहिलेला आहे.
हां डोळ्यांचा.
तर त्याच्यासाठी हां त्यांना पैशांची गरज होती, तर आपण मदत केलेली. तर त्या व्हिडिओ बघून आपल्याला खूप सारे लोकांनी कॉन्टॅक्ट केलेला सांगायला वगैरे. पण त्याच्यातून एक आई आहेत आपले, कुठे राहत आहेत ते?
हां
ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलियाला राहतात.
हां, स्वाती दाभोळकर नाव आहे त्यांचा. तर त्यांनी कॉन्टॅक्ट केला, आमच्या दोघांशी बोलले, खूप छान छान म्हणजे बोलले आणि खरंच खूप आम्ही ब्लेस फील करतो की इतकी चांगली चांगली यूट्यूब फॅमिली आपल्याला कधी आपण काय शेअर करतो तर त्यांना खूप चांगलं वाटतं, ते सगळं सांगत होते.
हां
मग
हा आणि त्यांचा मुलगा आहे अमोल दाभोलकर ना, अमोल दादा आहे आणि दादानी आपल्या प्रमोद दादांना त्यांच्या बेबीसाठी हेल्प केलेली आहे.
हां, अमोल दादा.
ते तुम्ही आता स्क्रीनवरती बघू शकताय. आपल्या अकाउंटवरती ना आजच म्हणजे पैसे म्हणजे त्याही ट्रान्सफर कालच केला, इंटर आपला इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शन होता, तर एक दिवसानंतर आपल्या अकाउंटमध्ये पैसे आले.
हो हो
आणि जसं आलं तसं आपण आईला फोन करून सांगितलं, दादानी पैसे पाठवले ते आपल्या अकाउंटमध्ये आलेत आणि आज आम्ही संध्याकाळी त्यांच्या अकाउंटमध्ये टाकून देणार.
हो
पण आईने काय सांगितलेलं माहिती आहे का, आम्हाला तुमच्यावरती विश्वास आहे, स्क्रीनशॉट वगैरे नाही पाठवला तरी चालेल.
नाही बरं तरी चालेल. हो,
पण कसं आहे माहिती आहे का, इथे ना विश्वास तर आहेच, पण ते काय म्हणतात ट्रान्सफरचे.
ट्रान्सपरन्सी हवी आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, आणि हे खूप चांगलं काम करतायत.
हां
जरी आईने आपल्याशी कॉन्टॅक्ट केला ते दादासाठी तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण आणि त्यांनी मोठी अमाऊंट पण दिलेली आहे.
हां हां
कोण एवढे असं इझिली देत नाही एवढी मोठी अमाऊंट. तर आम्हाला खूप छान वाटला. तुमच्यापर्यंत आम्हाला पोचवायचं, जसं आपण हेल्प केली आहे ते आपण दाखवलं तर आपली यूट्यूब फॅमिली पण हेल्प करते, ते पण आपण दाखवायला पाहिजे, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
आणि तुम्हाला पण माहिती पडेल की किती चांगले लोक आहेत जे बाहेर कंट्रीमध्ये आहेत आपले इंडियातले लोक, आणि त्यांना पण ते फील होतात, त्यांचे कनेक्शन होतात आणि ते हेल्प करायला पुढे येतात.
हम्म.
तर thank you so much आई आणि दादा, तुम्ही खूप छान असा म्हणजे कार्य करतात आणि खूप सोशल वर्क करत असतात ते तिथे पण.
हा thank you.
तर आम्हाला खूप छान वाटलं ऐकून त्यांच्याकडून आणि त्यांना पण आवडलं की आपण पण मदत करतोय, आपल्या थ्रूनी त्यांना पण मदत करायला एक चान्स मिळाला.
हा सांगितलं आईने.
ते पण खूप म्हणजे खुश होते की आमच्याकडून पण हेल्प होते म्हणून.
आणि स्क्रीनवरती पण तुम्ही बघू शकता एवढे अमाऊंट आपल्या अकाउंटमध्ये टाकली होती, तेवढीचे तेवढे अमाऊंट आपण प्रमोद पाटील या दादांच्या अकाउंटवरती आपण टाकलेले आहे फायनली.
हो, हां
आणि तीन तारखेला काहीतरी त्यांचा जो बाबू आहे ना त्याचे अपॉइंटमेंट आहे ना, ऑपरेशन.
हां, ऑपरेशनच आहे हैदराबादमध्ये, जसं आपण सांगितलं त्याची ट्रीटमेंट चालू होते, ते जाणार आहेत आणि ते जे काही खर्च असेल मग ते करू शकतात आरामात.
हा
अजून पण आहेत आपली यूट्यूब फॅमिली, पण आम्ही कसं झालं आता खूप बिझी होतो, तुम्ही बघितलं ऑर्डर होते, मग घरातलं काम असतं, त्याच्यामुळे ना आम्ही ते विसरून जातो, कारण खूप लोक आपल्याला कॉन्टॅक्ट करतात ना याच्यासाठी.
हा हा.
तर बघू ज्याच्या ज्याच्याशी कॉन्टॅक्ट होते आपण घेऊया आणि दादाला देऊया पैसे.
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. बघा आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे एवढे दिवस तुम्ही आम्हाला कमेंट करत होते, तुम्ही ऑर्डर बंद केलेत का, बंद केलेत का, तुम्ही ऑर्डर घेत नाही का, पण फायनली तुम्हाला आम्ही ऑर्डरही घेतो हे तुम्हाला दाखवलेलं आहे. असं नाही का आम्ही म्हणजे कुठलं पण लाईफस्टाईल ब्लॉग बनवायचा, एक रेसिपी बनवायची तुमच्यासोबत शेअर करायची, असं नाही.
ते आम्ही असंच शेअर करत होतो कारण आम्हाला त्या व्हिडिओ नाही द्यायचे होते.
आम्ही आज हा, कारण जेव्हा आम्ही
तुम्ही बोर होता आणि तुम्ही बघितलं असेल की आपले व्हिडिओज खूप रे म्हणजे आता आठवड्यातून दोन तीन व्हिडिओज असतात. आम्ही काय रेग्युलरली पण नाही टाकत कंटिन्यू, एक दिवस सोडून एक दिवस व्हिडिओ नाही टाकत, कधीतरी टाकतो.
हा आणि फूडचे आपण मध्ये बंद का केलं होतं, आम्ही ऑर्डरचे का नव्हतं दाखवत, कारण खूप जण कमेंट करत होते का दादा बोर झालो इथं काय तेच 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 तेच, तर त्याच्यामुळे हम्म <laughs>
बोर झालंय, खूप बोरिंग आहे. आता पण तेच कमेंट करतात, खूप बोरिंग आहे तुमचं. अरे बाबा करायचं तरी काय, आम्ही आमचा मसाल्याचा बिझनेस आहे, आम्ही आता होमली फूड स्टार्ट केलेला आहे कधीपासून, आम्ही करणार तरी काय काय.
हा आणि
खूप लोकांचे हे पण कमेंट आहे की तुमच्या अगोदरचे व्हिडिओ छान होते, आम्ही एवढे लोकांना सबस्क्राईब करायला लावलाय. तर ठीक आहे बाबा, बघा तुमचा तो चॉईस आहे, तुम्ही सबस्क्राईब केला, आम्ही असं नाही बोलत, आम्ही रिस्पेक्ट करतो तुमची, पण ते तुमच्यावरती, जर तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही अनसबस्क्राईब पण करू शकता त्यावेळेस.
हा हा
म्हणजे जे बोलले त्यांच्यासाठी आहे फक्त, आणि प्लीज दुसरे कोणी अनसबस्क्राईब करू नका, कारण ते थोडा फील झाला, कारण ते सारखा सारखा बोलतात ना, मग कसं आहे ना की तुम्हाला एवढं वाईट वाटतं, नाही कंटिन्यू ठीक आहे सोडून द्या.
<laughs> जे बरोबर आहे. भरपूर युट्यूबर्स आहेत, त्यांचे व्हिडिओज बघा.
यूट्यूबवर खूप कॉम्पिटिशन आहे, तुम्ही ज्यांचे आवडतात व्हेज रेसिपीज आहेत त्यांचे बघा, आपले आवडतात आपले बघा, ज्यांचे आवडतात तुमच्यावरती येते. तुम्ही व्ह्युअर्स आहात, तुम्ही कोणतेही व्हिडिओज बघू शकतात, आम्ही तुम्हाला फोर्स नाही करू शकत.
हे स्पेशली कोण कोणासाठी आम्ही बोलत माहिती आहे का, जे बोलतात ना सारखे कमेंट करतात बोर झालोय बोर झालोय, त्यांच्यासाठी.
सारखे कमेंट्स करतात. हां
जेव्हा आम्ही फूडच्या व्हिडिओ दाखवतो तेव्हा बोर झालोय बोर झालोय, आणि आता नाही दाखवत तर तेच कमेंट करून बोलतात का फूड तुम्ही बंद केलंय का, तुम्ही हे बंद केलंय का, तुम्ही का नाही दाखवत, असंच ते.
हो हो तेच.
तर त्याच्यामुळे आज हा आम्ही तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवला ऑर्डरचा.
आणि आमचे कंटिन्यू ऑर्डर असतात, आता जसं वार असतात तेव्हा असतात, आता आपलं शिफ्टिंग पण होणार आहे, त्याच्यानंतर आम्ही कंटिन्यू करणार.
त्याचबरोबर हा आता एक आठवड्यामध्ये आता एक आठवडा ना आम्ही बंद ठेवणार आहोत, कारण आता शिफ्टिंगचं काम आता करायचं आहे, कारण दोन तारखेला आपल्याला शिफ्ट करायचं आहे, म्हणजे दुसरा रूम बघितलेला आहे, ते नंतर तुम्हाला
हो हो, ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार लवकरच की कुठे घेतलाय, कसा घेतलाय, ते तुम्ही नंतर व्हिडिओमध्ये येणारे बघणारच.
हा हा
तर फक्त एवढंच आहे की कोणाला जर तुम्ही ना चांगलं नाही बोलू तर वाईट पण नका बोलू. मी किती वेळा बोलले की तुम्ही तुमचे कर्म खराब करत, पण जे हे असतात ना निगेटिव्ह लोक, ते कसं आहे ना मुद्दामून आपल्याला हे करत, पण आम्ही कसं ना खूप बिझी असतो, त्याच्यात पण आम्हाला सवय की आम्ही कमेंट्स बघतो जरी रिप्लाय नाही दिला तर. तर कधी कधी ना खूप ओव्हर होते, काहीही बोलतात, म्हणजे तोंड आहे तर कोणाला काहीही बोलायचं हे म्हणजे, आणि असं सांगतात की तुम्ही काही शिकले नाही.
हा
ठीक आहे बाबा, आम्ही नाही, तुम्ही तर शिकलेत ना, तुम्हाला तेवढी तरी मॅनर्स पाहिजे की कोणाला काय बोलायचं, संस्कार पाहिजे माणसाच्या आतमध्ये.
हा संस्कार नाम की कोई चीज है की नहीं?
ठीक नाही आहे, नाही आहे म्हणून तर असं एकदम किती घाण घाण बोलतात.
<laughs> नहीं है. <laughs>
आता जाऊ दे, आपले जे चांगलं काम करतात त्यांना आपण प्रोत्साहन करतोय. आणि thank you so much आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल, आणि आईना आणि दादांना पण thank you so much, तुम्ही दादांना हेल्प केली.
Thank you so much. आणि आम्हाला जो कोणी म्हणजे बोलता ना मनापासून जीवाला जीव लावून सपोर्ट करतात त्यांचा नेहमी आम्ही ना काय बोलतात रिस्पेक्ट करतो, आदर करतो.
हो, रिस्पेक्ट करतो, आदर करतो. कधी कधी आम्हाला टा आत्ता तर तुम्ही बघितलं तर खूप आम्ही लवकर रिप्लाय नाही करत, ह्याच रिझन आहे की आम्ही खूप बिझी असतो.
हम्म.
आता घर तुम्ही बघितलं असेल कितीतरी वेळ आपण रूम शोधत आहे असं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आम्ही, तर त्याच्यामुळे नाही टाईम मिळत.
हा
आता पण आपल्याला जसं टाईम मिळेल आपण सगळ्यांना रिप्लाय देणार.
हार्ट देणार आणि तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहणार.
आणि आजचा पूर्ण हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.